नमस्कार, मी अल्पना स्वागत करत आहे आपला चॅनल Advika Creative World. वाळवण सिरीजमध्ये आपण 7व्या क्रमांकावर पाहणार आहोत साबुदाणा बटाट्याचे वडे किंवा याला सांडगे म्हणू शकता, कारण आपण ते सांडगे तोडतात तसेच करणार आहोत. तर हे थोडेसे वेगळे आहेत, तर नक्की ट्राय करा आणि खूप कमी वेळ लागतो याला. तर 2 वाटी साबुदाणा घेतला आहे, तो व्यवस्थित स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घेतला आहे आणि त्याच्यानंतर साबुदाणा बुडेल अशा पद्धतीने पाणी ठेवून तो रात्रभरासाठी भिजत ठेवलेला आहे, जेणेकरून तो सॉफ्टली भिजला जाईल. 2 मध्यम आकाराचे बटाटे व्यवस्थित किसून घेतले आणि ते 70 ते 80% व्यवस्थित शिजून घ्यायचे आहे. किसून याच्यासाठी घ्यायचं आहे कारण ज्यावेळेस आपण वडे तोडू आणि ते तळले जाईल सुकल्यानंतर त्यावेळेस ते असे दिसतील वड्यांमध्ये. आणि 2 बटाटे उकडून घ्यायचे, 2 बटाटे किसून आणि 2 बटाटे उकडून किसून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे बनवायचे आहेत. हे पहा, व्यवस्थित 70 ते 80% आपला व्यवस्थित बटाटा इथे शिजलेला आहे. हा किस व्यवस्थित तयार झाला आहे. तर हे आपण सगळं आता एकत्र करून घेऊयात. 2 वाटी साबुदाणा व्यवस्थित भिजला आहे, तो एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे. त्याच्यानंतर आपला हा उकडलेला किस त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि याच्यामध्येच आपण जे 2 बटाटे उकडून घेतले होते त्याचा व्यवस्थित आपल्या खोबऱ्याच्या किसणीने किंवा जी तुमच्याकडे असेल त्याने व्यवस्थित किस करून घ्यायचा आहे, जेणेकरून काय होईल, उकडलेल्या बटाट्यामुळे ना त्या वड्यांना एक बाइंडिंग येईल आणि वडे पाडायला सोपे जातील, नाहीतर मग तसे भुसभुशीत होतील आणि वडे काही त्याचे पडणार नाहीत. तर असे 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतले आणि ते आता व्यवस्थित किसून घेऊयात. हे सगळं एकत्र किसून घेतल्यानंतर आणि टाकून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये साधारणतः अर्धा ते पाऊण चमचा जिरी पावडर, चवीनुसार मीठ आणि चिली फ्लेक्स घालणार आहे. याच्यामुळे टेस्ट थोडी छान येईल आणि चिली फ्लेक्स हा खूप जास्त तिखट नसतो किंवा अगदीच कमी तिखटही नसतो, त्याच्यामुळे नकळत असा मध्यम त्याला थोडंसं स्पायसी टेस्ट आली की हे अजून छान लागतात. त्याच्यामुळे चिली फ्लेक्स तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालेल, साधे प्लेन ठेवले तरी चालेल तुमच्या आवडीनुसार. तर अशा पद्धतीने आपण सगळं एकत्र केलं आहे आणि व्यवस्थित आता हे मळून घ्यायचं आहे. हे पहा, उकडलेल्या बटाट्यामुळे ना थोडंसं त्याला एकजीवपणा येतो, नाहीतर काय झालं असतं ते असंच भुसभुशीत राहिलं असतं आणि वडे पाडता आले नसते. तर आता वाळवण घालायला घेऊयात. वडे पाडताना थोडंसं पाणी घेतलं आहे, जेणेकरून हाताला पाणी लावून आपण पटपट वडे घालू शकतो. अशा पद्धतीने गोळा घ्यायचा आहे. साडीवरती किंवा प्लास्टिकच्या पिशवीवरती कशावर ज्याच्यावर तुम्ही वाळवण घालणार आहात त्याच्यावरती हे घालून घ्यायचे आहेत. हे तुम्हाला अशा पद्धतीने घालायचे आहेत किंवा नाही जमलं तर आपण कांदा खेकडा भजी जशी करतो ना तशा पद्धतीने असं हाताने सोडलं तरीसुद्धा याचे छान असे वडे तयार होतात. याला काही शेप वगैरे असं काही नसतं, जसे तुम्हाला जमतील तसे घालून घ्यायचे. तर हे असे साबुदाणा बटाट्याचे वडे खायलाही खूप छान लागतात आणि कमी वेळेत होतात. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपीसुद्धा नक्की ट्राय करा, कशी झाली आहे ती तुम्हीसुद्धा करून पहा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी आपल्या चॅनलवर येत राहील.
तर वाळवण सिरीज आपण अशी चालू ठेवणार आहोत. तर अशा पद्धतीने आपले खूप छान असे सांडगे तयार झालेत. Thank you for watching. Next असेल चिलीमिली लहान मुलांसाठी.